Iran आणि Israel मधला संघर्ष ज्या पद्धतीनं सुरू आहे ते बघता आखात पुन्हा रक्तरंजित होणार की काय अशी शंका सर्वांना वाटते आहे. आखातात ही अस्थिरता ही कोणालाच परवडणारी नाही हे सर्वांना माहिती आहे, पण बेसिकली ही का आहे आणि याचे लाभार्थी कोण हा जर विचार केला तर मात्र भारतापुढच्या आव्हानात मोठी वाढ झाली आहे हे आपल्याला दिसून येईल. म्हणजे एकीकडे संघर्ष जरी त्या दोन देशांमधला जरी असला तरी त्यामुळं भारताच्या भविष्यातल्या धोरणांना म्हणजे आर्थिक आहे, राजकीय आहे, व्यापारी आहे आणि सामरिक अशा सर्वार्थाने भारतीय जी धोरणं आहेत त्यांना मात्र याचा मोठा फटका बसणार आहे. म्हणूनच Bharat या सगळ्या संघर्षात ज्या पद्धतीनं भूमिका घेतो आहे ती कमेंडेबल आहे आणि इथं खरंच काय घडतंय हे बघणं म्हणून उत्सुकतेचं आहे. नमस्कार, GojoScope मध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज थोडा आखाती देशांचा पुन्हा एकदा आपण एक आढावा घेणार आहोत. सिरियामधल्या दमास्कसमध्ये Israel नं केलेल्या क्षेपणास्त्र हल्ल्यात Iran चे एक अधिकारी मारले गेले, राजनैतिक अधिकारी, आणि त्यामुळे Iran आणि Israel मध्ये संघर्ष आता पेटलेला आहे. या संघर्षाचं काय होणार आहे याची सर्वांनाच आता म्हणजे एक उत्सुकता आणि भीती असं दोन्ही पण आहे. म्हणजे सिरियातलं युद्ध आपण बघितलेलं आहे, दीर्घकाळ सिरिया पेटलेला होता, तिथे आत्ता कशीबशी शांतता होती आहे तोपर्यंत इराक आपण बघितलं, आयसिसचं संकट तिथं जे होतं तर तेही, आणि एका परीनं विचार करता आखात थोडं शांत होतंय असं वाटता वाटता पुन्हा एकदा आता हे तणाव सुरू झालेलं आहे. या संघर्षामध्ये नक्की कोणाला रस आहे असा एक मुळात प्रश्न या निमित्ताने आहे. म्हणजे ह्यातले ॲक्च्युअल प्लेयर्स कोण आहेत? ऑब्व्हियसली Iran आणि अमेरिकेचे संबंध लक्षात घेता अमेरिका सातत्याने हे करता आहे हे आपण जाणतो, बघितलेलं पण आहे. आत्तासुद्धा अमेरिका तिथे आलेली आहे हेही आपल्याला माहिती आहे. पण अमेरिका एकटी आहे का? थोडा विचार केला तर यात आपल्या लक्षात येईल की चीनसुद्धा बॅकडोर्स ज्याला आपण म्हणतो, मागच्या दारानं Iran ला किंवा Iran च्या प्रभावाखालच्या ज्या संघटना आहेत ज्याला नॉन स्टेट ॲक्टर्स म्हणतात, तर त्यांनासुद्धा शस्त्र, अस्त्र, पैसा असं पुरवणं हे काम गेली काही वर्ष सातत्याने करत आहे. आखातामधला अमेरिकेचा प्रभाव संपवणं हे चीनचं एक ध्येय राहिलेलं आहे गेली काही वर्ष. त्याची कारणं आहेत, म्हणजे चीनला मोठ्या प्रमाणावरती इंधन लागतं, आखातात ते मोठ्या प्रमाणावरती आहे, त्यामुळे इंधनाचं अवलंबित्व हे त्यांचं जसं एक महत्त्वाचा भाग आहे, तसं सिल्क रूट आपल्याला माहिती आहे, ऐतिहासिक तो सगळा मार्ग, तर त्या सगळ्या मार्गांनी चीनचा प्रभाव वाढवणं आणि अर्थव्यवस्था भक्कम करणं हा त्यांचा नॅचरली हेतू चीनचा राहिलेला आहे. आणि त्यामुळंच मग अमेरिकेला मागं टाकून जिथे कुठं शक्य आहे तिथे आपला प्रभाव निर्माण करण्यासाठी चीन सातत्याने प्रयत्न करतो आहे. त्याचाच एक भाग म्हणून Iran असेल किंवा मध्य आशियातले काही देश असतील तर तिथे शिरकाव करायचा प्रयत्न चीन सातत्याने करतो आहे. आणि तो हौतींचा संघर्ष आहे, आपण बघितलेला आहे मध्यंतरी जो येमेनमध्ये झालेला आहे तो, तर तिथेही चीननं काही मदत केलेली होती ते आपण बघितलेली आहे. अरबी समुद्र आहे किंवा हिंदी महासागर, तर जागतिक व्यापारामध्ये या दोन्ही जागांना अत्यंत महत्त्वाचं स्थान आहे. म्हणजे जागतिक व्यापाराचा कणा म्हणून अरबी समुद्र आणि हिंद महासागर बघितला जातो. तर त्या हिंद महासागरावरती अनेक वर्ष म्हणजे का एक शतकभर तरी आपण म्हणायला हरकत नाही, आता हे गेलं शतक, अमेरिकेचा एक हाती वर्चस्मा बऱ्यापैकी राहिलेला आहे. आफ्रिकी देशांमध्ये अमेरिका आणि तत्कालीन सोव्हिएत महासंघ यांच्यातला संघर्ष तिथे होता. आग्नेय आशियातही तो आपण बघितलेला आहे. शीतयुद्धाचं हे सगळं एक काय आपण टप्पा मागं पडून दोन हजार साल जसं सुरू झालं तसं तसं ज्या जिओपॉलिटिकल गोष्टी बदलत गेल्या आणि अलीकडच्या काळात तर एकूणच अमेरिकेच्या वर्चस्वाला आव्हान देणाऱ्या अनेक सत्ता या जगात, म्हणजे विशेषतः रशिया पुन्हा एकदा नव्याने उभा राहिला आहे, चीन आहे, भारतासारखा देश आहे की अमेरिकेच्या डोळ्यात डोळे घालून त्यांच्या दादागिरीला आरेला कार्य करायची ताकद या देशांनी मिळवलेली आहे. आणि तिथे खरं तर पुन्हा एकदा नवा एक जिओपॉलिटिकल खेळ सुरू झाला आहे आणि आखात हे त्याचा आता पुन्हा एक केंद्रबिंदू बनतो आहे. म्हणजे हा एक बॅकड्रॉप मी तुम्हाला मुद्दा म्हणून सांगितला. आफ्रिकी देशांमध्ये म्हणजे अमेरिका, तत्कालीन सोव्हिएत महासंघ आणि याच्याबरोबर युरोपातले देश म्हणजे ब्रिटन असेल, पोर्तुगाल असेल, जर्मनी असेल, हॉलंड असेल, तर या देशांचे सुद्धा हितसंबंध गुंतलेले होते. आज या सगळ्यांना मागं सारून Bharat आणि बेसिकली चीन यांनी तिथे मुसंडी मारलेली आहे. मोझांबिकमध्ये गेल्या काही वर्षांपासून हे लक्षात आलेलं होतं की तिथे तेलाचे आणि नैसर्गिक वायूचे मोठे साठे आहेत. पण तो जेव्हा शोध लागला तर अचानकच मोझांबिकमध्ये पुन्हा हिंसाचार किंवा अशा सगळ्या घटना सुरू झालेल्या होत्या, त्यामुळे तिथं काही होऊ शकलं नाही. पण आता या मोझांबिकमधल्या तेल आणि नैसर्गिक वायूच्या उत्खननाचा जो काही एक ठेका आहे किंवा ते काम आहे ते आपलं इंडियन ऑइल आहे, ओ एन जी सी विदेश आहे आणि आणखी एक भारतीय कंपनी, त्या तीन कंपन्यांना हे काम मिळालेलं आहे. आपण जर नकाशा डोळ्यासमोर आणला तर लक्षात येईल मोझांबिक आणि भारतीय कोस्ट एका रेषेत म्हणायला हरकत नाही आणि अरबी समुद्रच पार करून यायचं, त्यामुळे ही वाहतूक तर भारताला तेल आणि नैसर्गिक वायू म्हणजे एका परीनं भारताची ऊर्जा गरज जी आहे ती मोठ्या प्रमाणावरती भागणार आहे पुढची अनेक वर्ष. त्याहीमुळं भारतानं तिथे गुंतवणूक मोठ्या प्रमाणावर केली आहे. आणि अन्यही देशांमध्ये युरोप आफ्रिकेतल्या तिथली नैसर्गिक साधन संपत्ती असेल तर तो स्थानिकांना लाभ देतानाही भारताच्या गरजा भागवण्यासाठी म्हणून ही सगळी रचना भारताने गेल्या दहा वर्षामध्ये आपल्याला केलेली दिसते आहे. आत्ता आपण बघितलं मध्यंतरी आखातामध्ये म्हणजे सोमाली चाचांचा उपद्रव असेल किंवा तिथल्या संघर्षामुळे होर्मुझची खाडी असेल किंवा रेड सी असेल तर या सगळ्या भागामध्ये व्यापार ठप्प होत होता. सोमाली चाचांचा उपद्रव हाही एक मोठा विषय होता, पण तिथे चीनी लष्कर म्हणजे चीनी नाविक दळ काही फार करू शकलं नाही, पण भारतीय नौदलांनी हा सगळा टापू पुन्हा एकदा सुरक्षित केलेला आहे. मलाक्का स्ट्रेटमध्ये सुद्धा भारतीय नौदलाचं वर्चस्व उत्तम आहे आणि तसं या सगळ्या टापूमध्ये भारताने पुन्हा एकदा एक नौदलांनी त्यांच्या आपल्या हे वर्चस्व दाखवून दिलेलं आहे. म्हणजे हिंद महासागर असेल किंवा अरबी समुद्रामध्ये सुद्धा चीनला फार गडबड करू द्यायची नाही हे धोरण अतिशय उत्तम इथं राबवलं जात आहे. अर्थात आखातातल्या देशांकडूनही आपल्याला चांगली मदत या सगळ्या कामात मिळते आहे हे आपण लक्षात घ्यायला हरकत नाही. जिबुती हा एक देश, एरवी आपल्याला तो नकाशात सापडणार नाही, पण हॉर्न ऑफ आफ्रिका असं ज्याला म्हणतात ना, त्याच्या बरोबर त्या हॉर्नच्या टोकावरती असलेला हा सगळा प्रदेश आहे. म्हणजे जिथून आपण सुएज कॅनलला आत रेड सीमध्ये जातो तो बरोबर एडनचा समुद्र आणि एडन बरोबर समोर आहे. तर अशा ठिकाणी चीननं आधीच एक नाविक तळ केलेला होता आणि आता त्याचं एक्सपान्शन चीन करतो आहे. मी हे एवढ्यासाठी सांगतोय की या सगळ्या प्रदेशात सुरू काय आहे, पण हे करत असतानाही सोमाली चाचे किंवा या लोकांना प्रतिबंध करण्या इतकी क्षमता सुद्धा तिथे चीनी नौदल दाखवू शकलेलं नाही. पण तिथे आपले मार्कोस असतील म्हणजे नौदलाचे आपले जे कमांडो आहेत, तर या सगळ्यांनी ते सगळं सुरक्षित करून सुएझ कॅनॉल हा व्यापारासाठी एकदम सुरक्षित बनवलेला आहे. म्हणजे छुटमुट काही आता एखादी घटना घडली किंवा काही तरी सुद्धा आपण अत्यंत वेगाने तिथे जाऊन आपल्या युद्धनौका, गस्ती युद्धनौका जातात. आणि असंच मध्यंतरी आपण एक सोमाली चाच्यांचं एक जहाज पकडून मुंबईत आणलंय आणि सोमाली चाच्यांना आपण ताब्यात घेऊन आता त्यांच्यावरती कारवाई सुरू केलेली आहे. म्हणजे ही क्षमता भारतीय नौदलांनी आपल्या संरक्षण दलांनी दाखवलेली आहे. दुसरीकडे आपल्याला माहिती आहे की यू ए ई असेल म्हणजे संयुक्त अरब अमिराती असतील, सौदी अरेबिया, नंतर Israel आणि या सगळ्या टापूला जोडून पुढे युरोपामध्ये आपण एक आयमॅक नावाची एक योजना बनवलेली आहे.
म्हणजे भारतीय बंदरातून, मुंबई असेल किंवा गुजरातमधली बंदर असेल, तिथून माल आपण यांनी नेणार जहाजातून आणि तो नंतर तिथून रेल्वे मार्गे, म्हणजे रेल्वे प्रोजेक्ट्स तिथं होतील आणि व्यापाराचे नवे मार्ग तिथून खुले होतील. चाबहार बंदर तर त्यासाठीच विकसित केलेलं होतं, तिथून आता मोठा व्यापार होतोच आहे. विशेषतः मध्य आशियाई देश असतील किंवा अफगाणिस्तानसारखा देश आहे, तर भारताने या सगळ्या देशांबरोबर चाबहारमार्फत हा सगळा व्यापार आपण सुरू ठेवलेला आहे. चाबहार Iran मध्ये आहे. म्हणजे एकीकडे सौदी अरेबियासारखा देश आहे, दुसरीकडे Iran सारखा देश आहे. आखातातल्या राजकारणात ही दोन टोकं आहेत. शत्रुत्व त्यांचं आजही कमी झालेलं नाही. असं असतानाही अशा दोन शत्रू देशांबरोबर एका समताने त्यांनी भारताने त्यांचे आपले संबंध प्रस्थापित केलेले आहेत आणि ते वाढीस कसे लागतील याच्यावर सातत्याने भर दिलेला आहे. चाबहारचा तर एक विषय आहेच, दुसरा आयमॅक होणार आहे, तिसरं यू ए ई किंवा एकूण आखातामधली आपली गुंतवणूक सातत्याने वाढती आहे. त्यांची जशी गुंतवणूक इथे येते तशी आपलीही गुंतवणूक तिथे होती आहे. त्यामुळे एक एकजिन्सीपणा जो सगळा या अर्थव्यवस्थांमध्ये यायला पाहिजे तर तो येण्याची प्रक्रिया आता वेग धरती आहे. दुसरीकडे Israel आणि सौदी अरेबिया किंवा हे जे अरबी देश आहेत तर यांच्यामधलं शत्रुत्व सुद्धा कमी होऊन Israel आणि हे अरबी देश यांच्यामध्ये सुद्धा आता एक सौहार्दाचं वातावरण निर्माण हो निर्माण होते. यामुळं आखातातलं एकूण राजकारण बदलत असताना अचानक हा संघर्ष सुरू होणं यालाही काही एक वेगळा अर्थ आहे. मी आता जसं मी सांगितलं की हे सगळे जे आपण सुरू केलेले प्रकल्प आहेत किंवा पुढे होणारे जे आहेत, आखात अस्थिर राहणं याचा अर्थ हे आपले प्रकल्प मार खाणं हाच भाग आहे. त्यामुळे तिथे आपली आर्थिक पिछेहाट ही होणारच आहे. सुदैवाची एक गोष्ट आपली फक्त अशी आहे की आपण तेल किंवा नैसर्गिक वायूसाठ्या नैसर्गिक वायूसाठी आपण आखातावर पूर्णांशाने अवलंबून नाही. म्हणजे रशिया हा आता आपला सगळ्यात मोठा पार्टनर आहे. करोना काळात आणि नंतर सुद्धा अमेरिका आणि काही देशांनी रशियावर मोठे म्हणजे युरोपातल्या देशांनी जेव्हा मोठे निर्बंध घातले तर त्यावेळेला आपण रशियाबरोबर करार करून रशियन तेल, कच्चं तेल आपण इथे आणलं आणि ते रिफाईन करून युरोपला पुरवलं. म्हणजे एखादी आपत्ती संधीत रूपांतरित कशी करता येते ते आपल्या सरकारने वारंवार या दहा वर्षात दाखवून दिलेलं आहे. पण आता मात्र हे जर अशा पद्धतीनं होणार असेल तर हे इथं थांबणार आहे का? याचे काही दुसरे पण भाग आहेत, ते थोडे आपण लक्षात घ्यावेत असं मला वाटतंय. बघा, आपला शेजारी पाकिस्तान तर संपूर्ण अस्थिर आहे, त्याच्या अर्थव्यवस्था डामाडोल वगैरे वगैरे तो भाग सोडून द्या, पण बलुचिस्तानमध्ये आता मोठ्या प्रमाणावरती संघर्ष सुरू आहे. तिथे Iran ठोकाठोकी करतोच आहे, वरतून तालिबानचे गट येऊन तिथे लढतातच आहेत, बलूच नॅशनल्स मुळात लढतातच आहेत आणि तिथे ग्वादरसारख्या बंदरामध्ये चीननं केलेली गुंतवणूक आता जवळपास मातीमोल व्हायची वेळ आलेली आहे.
हळूहळू चीन आता पाकिस्तानमधून काढता पाय घेताना दिसतोय, म्हणजे नवीन प्रोजेक्ट्स तिथे आणले जात नाही आहेत. उत्तरेत म्हणजे खैबर पख्तूनख्वा असेल किंवा जीबीसारखा प्रांत असेल तर तिथे चीन काही गुंतवणूक करू इच्छित होतं, पण ती सुद्धा गुंतवणूक हळूहळू मागे घेतली जाते आहे. आपल्यासाठीही जरी आनंदाची बाब असेल तरी अमेरिका पुन्हा आता बलुचिस्तानच्या निमित्ताने म्हणजे Iran च्या निमित्ताने पण पुन्हा बलुचिस्तानात येऊ पाहतो आहे. इम्रान खान जेव्हा पंतप्रधान होते आणि त्यांचं सरकार जायची वेळ आली, म्हणजे त्यांना राजीनामा द्यायची वेळ आली, तर त्याच्या आधी काही काळ इम्राननी एक घोषणा केली होती की म्हणजे अमेरिकेनी काही तळ बलुचिस्तानमध्ये सुरू करायला परवानगी द्यावी अशी मागणी अमेरिकेने पाकिस्तानकडे केली होती. त्यावेळेला ॲब्सल्युटली not या भाषेत इम्राननी त्यांना सांगितलेलं होतं. अर्थात ते ॲब्सल्युटली not याच्यासाठीच होतं का याच्यावर सुद्धा आता वाद आहे, पण तो भाग सोडला तरी त्यावेळेला इम्रानची ती भूमिका होती. पण ती भूमिका ह्या पाकिस्तानी लष्कराची आहे का? पाकिस्तानी लष्कर आत्ता न भूतो या पद्धतीनं अडचणीत आलेलं आहे. एकतर देशाकडे पैसा नाही, दुसरं Bharat ज्या पद्धतीनं संरक्षण सिद्धतेत पुढे गेलेला आहे ते लक्षात घेता पाकिस्तानी लष्कराची मोठी गोची झालेली आहे. अशात पाकिस्तान मुळात जागतिक राजकारणामध्येच आयसोलेट झालेला आहे. त्यामुळे उद्या जर काही पाकिस्तानला साहस करायचं असेल, म्हणजे थोडक्यात भारतावरती हल्ला करणं किंवा भारताला आरेला कारे उत्तर देणं किंवा काश्मीर खोऱ्यामध्ये पुन्हा इन्सर्जन्सी सुरू करणं, तर या सगळ्यासाठी पाकिस्तानकडे आत्ता पैसा, शस्त्र असं काहीच नाही आहे. म्हणजे पाकिस्तानी लष्कराकडे ज्या प्रमाणात ते करायला हवं तसं त्यांच्याकडे नाही. मग Iran च्या निमित्ताने समजा जर अमेरिका या प्रदेशामध्ये येऊ इच्छित असेल तर अर्थातच पाकिस्तान अमेरिकेला पायघड्या घालून देईल. मध्यंतरीच्या काळात आपण बघितलं की अमेरिका अफगाणिस्तानात आलेली होती, म्हणजे आपल्यासाठी मध्ये पाकिस्तान एक बफर स्टेट होतं तरी. आत्ता जर अमेरिका आली तर ती बलुचिस्तानात येणार आहे, कारण त्यांच्या डोळ्यासमोर, अमेरिकेच्या डोळ्यासमोर अर्थात Iran हा एक शत्रू आहे. पण अमेरिका त्यासाठी येणार आहे का? पाकिस्तानी लष्कराला शस्त्र देऊन सुद्धा अमेरिकेची गरज भागू शकते, पण तसं न करता अमेरिका वा आता सातत्याने ही मागणी करतच राहिलेली आहे आणि आता पाकिस्तानी लष्कर हळूहळू त्या मागणीकडे झुकताना दिसत आहे. म्हणजे एकीकडे चीनचा वाढता प्रभाव पाकिस्तानातला कमी करून पुन्हा तिथे आपलं अस्तित्व निर्माण करण्यामध्ये अमेरिका यशस्वी होताना दिसते आहे. मग अशात जर बलुचिस्तानमध्ये अमेरिकेचे तळ आले तर अर्थात आपल्यासाठीच त्याचा धोका सर्वाधिक असणार आहे.
म्हणजे एकीकडे चीन आणि रशिया या दोन सत्तांच्या विरोधात कारवाया करताना सुद्धा एक रोख हा आपल्याकडे अमेरिकेचा राहणारच आहे. कारण अमेरिकेला आपली राजकीय किंवा व्यापारी अशी काही गरज असली तरी भारताची वाढती आर्थिक क्षमता ही अमेरिकेला परवडणारी नाही आहे, कारण त्यातून अमेरिकी वर्चस्वाला सुद्धा धक्का बसणार आहे. त्यामुळे आपल्या अंकित या अर्थव्यवस्था ठेवण्याचा प्रयत्न अमेरिका सातत्याने करते आहे आणि त्याचाच एक भाग म्हणून अमेरिका आता बलुचिस्तानमध्ये येऊन बसण्याचा धोका या निमित्ताने दिसतो आहे. अद्याप तसं काही झालंय असं दिसत नाही, परंतु बायडन प्रशासनाने गेल्याच आठवड्यात अमे पाकिस्तानी सरकारला एक पत्र पाठवलेलं आहे आणि त्यात अर्थात भाषा जरी त्यांची कितीही अशी काय म्हणजे शर्करा अवगुंठित वगैरे असली तरी त्याचा रोख हा त्या दिशेनेच जाणार आहे जाणार आहे. शहबाज शरीफ आहेत किंवा नवाज शरीफ आहेत किंवा झरदारी आहेत, म्हणजे आता सत्तेतले सगळे ते प्लेअर आहेत म्हणून, तर हे कुणीच पाकिस्तानी लष्कराला किंवा अमेरिकेला विरोध करूच शकत नाहीत. त्यांची आता ती पोझिशनही नाही आहे. त्यामुळे उद्या जर हे निमित्त करून जर अमेरिकेने बलुचिस्तानमध्ये जर तळ स्थापन करायचं ठरवलं आणि तशी मागणी केली तर त्यांना तिथे पायघड्याच घातल्या जातील हे स्पष्ट आहे. त्यातून पाकिस्तानचा एक भाग असा राहणार आहे की मग बलूच नॅशनल्सना ठोकायचं, तालिबानला तुम्ही आवरा, कारण पाकिस्तानी लष्कर त्यांना आवरू शकत नाही. केपीके मधल्या एकूण संघर्षामध्ये ते वारंवार दिसून आलेलं आहे. तिसरीकडे भारतीय व्यापाराला अडथळा आणण्यासाठी म्हणून सुद्धा या सगळ्याचा वापर होईल आणि या निमित्ताने बाबा आमच्या शस्त्रसज्जतेचं काय म्हणून अधिकाधिक शस्त्र किंवा अधिक इंटिग्रेटेड अशी हायली वेपनाइज्ड सिस्टीम्स पा अमे पाकिस्तान अमेरिकेकडून घेऊ शकतं. त्यामुळे पुन्हा एक या टापूमध्ये पुन्हा एक ज्याला आपण शस्त्रांची रेस म्हणतो तर ती सुद्धा होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे या आखाती अस्थिरतेचे लाभार्थी हा केवळ अमेरिका किंवा पाकिस्तान किंवा चीन असं नसून ही एक चेन राहणार आहे. आणि अर्थात अमेरिकी डीप स्टेट हे सगळं ज्या पद्धतीनं घडवून आणू पाहता आहे ते लक्षात घेता आज उद्या जरी Iran Israel मधला संघर्ष थांबल्यासारखा वाटला तरी आखात वेगवेगळ्या कारणांनी अस्थिर होतच राहणार आहे आणि या सगळ्यातूनच आपल्याला आपले आर्थिक हितसंबंध पुढे न्या नेत राहावे लागणार आहेत. आपल्या परराष्ट्र मंत्रालयाने काल या संदर्भामध्ये जी एक प्रेस नोट जारी केलेली आहे तर ती सुद्धा या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाची आणि त्यातली भाषा म्हणजे कूटनीतिक किंवा राजनैतिक किंवा अशी जी भाषा असते ती कशी असते ती इथे खरंच आवर्जून बघण्यासारखी आहे. एरवी जागतिक स्तरावरती आपण दहशतवाद हा मुद्दा मांडत असतो, परंतु एम एनी काल जे जारी केलेलं पत्रक आहे ते लक्षात घेतलं तर त्यात त्यांनी तसं कुठेही म्हटलेलं नाही आहे. पण हा बॅकडोअर चॅनल्स का असेल आणि ओपन चॅनल्स असतील सर्व मार्गांनी, परंतु चर्चेद्वारे हा प्रश्न सोडवा एवढाच त्यांनी आग्रह धरलेला आहे. हे सुद्धा पुरेसं बोलकं आहे.
कारण एकीकडे Iran असेल, दुसरीकडे Israel असेल, तिसरीकडे सौदी अरेबिया असेल, तर या सगळ्या घटकांशी भारताचे उत्तम संबंध आहेत. त्यामुळे त्या तीनही घटकांबरोबर ते संबंध कायम राखताना सुद्धा संघर्षामध्ये आपण काय पद्धतीनं भूमिका घेऊ शकतो याचं एक उत्कृष्ट दर्शन एम ई एनं घडवलेलं आहे. म्हणजे त्या या अनावश्यक संघर्ष निर्माण होताच कामा नये या दृष्टीनं काय करावं लागतं तर ते, आणि हे सुद्धा आपल्या परराष्ट्र धोरणाचं एक यश मानायला हरकत नाही. आता हा संघर्ष उद्याच्या उद्या थांबेल इतकी काही परिस्थिती आत्ता तरी दिसत नाही. संघर्ष काही काळ सुरूच राहील, पण या निमित्ताने पुन्हा अमेरिका आपल्या दारात येणार आहे का, चीन वेगळे काही डाव टाकणार आहे का, हे येता काळ आपल्याला दिसेल. म्हणून सुद्धा आपण अधिक सजगतेने या घटना बघाव्यात, एवढाच आमचा यातला हेतू. मित्रांनो, आमचं आजचं विश्लेषण आपल्याला कसं वाटतं आम्हाला आवर्जून सांगा. तुमच्या सूचनांचं स्वागत आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा GoJoScope. धन्यवाद.